नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो कसे आहात? मजेत ना? अहो असायलाच पाहिजे. मित्रांनो, तुम्ही विषय खाली पाहिला असेल, आपण आज विषय जो घेतला आहे तो स्पर्धा कुणाशी? स्पर्धा आपली सुरक्षा रक्षक मंडळामधली सुरक्षा रक्षक जे स्पर्धा आपण करू इच्छितो महामंडळाशी, स्वतःशी की अन्य काही नवीन ज्या गोष्टी सुरक्षा यंत्रणेमध्ये येत आहेत यांच्याशी. मित्रांनो, मी थोडंसं यामध्ये विश्लेषण करू पाहतो आपल्या सुरक्षा रक्षक मंडळातल्या सुरक्षा रक्षकांच्या विषयी. आणि आत्ता सध्या एक कानावरती अशी बातमी आली की नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये महामंडळाचे सुरक्षा रक्षक याच्याविषयी. हे जे आपले विषय आहेत या व्हिडिओमध्ये आपल्याला मी विश्लेषण करतोय. सध्या आपण जो सुरक्षा रक्षक मंडळातला सुरक्षा रक्षक आहे, प्रत्येक आस्थापनामध्ये पूर्वीपासून म्हणजे 1981पासून आत्तापर्यंत, परंतु आत्ताचं युग जे आहे ते बदललेलं आहे. आणि सुरक्षा यंत्रणा ज्यावेळेस म्हटलं जातं ना मित्रांनो, त्यावेळेस आधुनिक सुरक्षा यंत्रणा आता येऊ पाहिल्यात. आधुनिक सुरक्षा यंत्रणा आहेतच, बऱ्याचशाच अशा गोष्टी आहेत ज्या नवीन नवीन आपल्या आस्थापना ज्या आहेत ते घेऊन येत आहेत. फायर फायटिंगमध्ये <coughs> नवीन गोष्टी येत आहेत. सुरक्षा यंत्रणा म्हणजे फक्त फायरचंच नाही आहे, तर भरपूरशा गोष्टी जे आहेत ते एक्सेस प्रोहिबिटेड जर असले तर ते सुद्धा प्रवेश तुम्हाला द्यायचा असेल तर जसं flap bearer, boom bearer, access control अशा सिस्टीमसुद्धा नवीन नवीन तंत्रज्ञान आता पुढे पुढे येत आहे. आणि मग सुरक्षा रक्षकाची नोकरी धोक्यात आहे का? आणि मग स्पर्धा कोणाशी करायची आहे आपल्याला? एक उदाहरण तुम्हाला देतो मित्रांनो. पहा, आता आपल्याला जो AI आत्ता सध्या आपण पाहतोय की सर्वत्र तुम्ही आता रील्स ज्यावेळेस पाहत असाल तर त्याच्यामध्ये ते एक व्यक्ती पाहतोय, बोलतोय किंवा एखादी स्त्री चित्र जास्त ते बोलतं आणि ते जे बोलायला लावतात ते बोललं जातं आणि आपण ते ऐकतो आणि विशेष त्याच्यामार्फत संदेशसुद्धा दिला जातो. मग तो व्यक्तीचं चित्र काही असू शकतं, स्वतः मी Pravin Vitekar असू शकतो, माझा हा व्हिडिओसुद्धा असा असू शकतो, पण आवाज हा AIचा असू शकतो. अशा बऱ्याचशाच गोष्टी आत्ता सध्या येत आहेत आणि त्यामुळे त्यांना जे काय आपण सांगेल ते पटपट तुम्हाला करून देत आहेत. जसे काय कविता सांगितली तर कविता बनवून देत आहेत, एखादे स्क्रिप्ट सांगितली ज्याविषयी तर पटकन तुम्हाला बनवून देत आहेत. माझ्याकडे आता एक AI नाही, पण आपण घरी जे अलेक्झा आपण यूज करतो तसं आहे माझ्याकडे. पहा, अलेक्झा तालियों की आवाज़ सुनाओ.
Alexa stop. पहा, घरातलं सर्व काय काम करते आणि एकदम चांगलं चालते.
ठीक है।
अलेक्झा, अभी क्या टाइम हुआ है?
दोपहर के 1 बजने में 11 मिनट हैं।
पाहिलं मित्रांनो, म्हणजेच ह्या ज्या काय सर्व काय गोष्टी आहेत ह्या आता नवीन नवीन युगामध्ये नवीन नवीन पुढे येऊ पाहतायत. मग आपल्याला सुरक्षा रक्षक म्हणून कितपत कार्यरत आपल्या सुरक्षा रक्षकांना तिथं राहावं लागेल, तत्परतेनं राहावं लागेल, आपले जे युनिट आहे ते सांभाळावं लागेल, आपली जी नोकरी आहे ते सांभाळावं लागेल. मित्रांनो, बऱ्याचशाच गोष्टी अजून ह्याच्यापेक्षाही जास्त आहेत ज्या आस्थापन आता घेऊन येत आहेत आणि त्यामध्ये सुरक्षा रक्षकाची जे गरज होती ती गरज उद्भवत नाही आहे, दिसत नाही आहे. कॅमेरे सिस्टम जर तुम्हाला माहीतच आहेत, CCTV कॅमेरे आहेतच. ATMमध्ये ज्यावेळेस आपले सुरक्षा रक्षक होते त्यावेळेस आपले सुरक्षा रक्षक तिथून आता विरळ म्हणजे दिसत नाही आहेत. त्या ATMच्या ठिकाणी जर सुरक्षा रक्षक पाहिले प्रत्येक बँकेमध्ये तर आता सहसा कोणी दिसत नाही आहे. याचं कारण काय आहे मित्रांनो? आपली उपयुक्तता तिथं आपण दाखवलीच नाही आहे, बरोबर का? आपली जी उपयुक्तता आहे ती आपण तिथं दाखवली नाही आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की Pravin Vitekar साहेब आपला युनिफॉर्म, हा युनिफॉर्म, चला मित्रांनो, युनिफॉर्म बद्दल हा या विषयी आपण नेहमीच बोलत आलो आहे आणि ते आपला जो काही प्रश्न आहे तो आपण चाललाच आहे त्याच्याविषयी. परंतु युनिफॉर्मचा पर्सेंटेज घेऊया ना आपण. आता 100% जर आपला परफॉर्मन्स असेल तर त्याच्यामध्ये युनिफॉर्मला किती टक्के बाबा रे, तुम्ही सांगा मित्रांनो. युनिफॉर्म हा फॅक्ट असला तर किती टक्के त्याच्यामध्ये, बरोबर का? 100% तर युनिफॉर्मच त्याला ग्राह्य धरलं जातं असं तर नाही ना. मग त्याला किती टक्के? आता साधारणतः एखादा कोणतं असेल, एखादी तुम्ही युनिफॉर्मबद्दल जर स्पर्धा असतील तर त्याच्यामध्ये युनिफॉर्मला किती टक्क्या दिलं जातो, म्हणजे किती पर्सेंट 100%मधले पकडले जाते, 15%, 20%, 50%, काय टक्के पकडले जातात? आपण पकडूया मित्रांनो 30%, राहिले 70%. 70% कशावरती आहे? 70% आपल्यावरती आहे मित्रांनो, बरोबर का? 100% तर आपल्याला द्यायचेच आहेत, पण 70% आपल्यावरती आहेत. मग आपण तिथं इमाने इतबारे ड्युटी करतोय का? जे काय आस्थापनाने आपल्याला अलोकेटेड जागा केलेली आहे, जे आपल्याला स्थान दिलेलं आहे, त्या स्थानावरती आपण तिथे 8 तास आपले जे काय हॉर्स आपल्याला दिलेले आहेत ते आपण प्रामाणिकपणे करतोय का? तिथे आपली उपयुक्तता तिथं आपण दाखवून देतोय का? कंपनीला वाटतंय की बाबा हा या ठिकाणी खरोखरच मॅन्युअली जो सुरक्षा रक्षक आहे तो असला पाहिजे. आम्ही इथं काय कॅमेरे किंवा अन्य काय अशा सगळ्या आधुनिक गोष्टी इथे लावू इच्छित नाही आहे, पण आम्हाला विश्वास आहे ह्या सुरक्षा रक्षकांच्या वरती.
मित्रांनो, काही जरी आलं, किती जरी जग पुढे गेलं तर मॅन्युअली जे पाहिजे ना ते असावंच लागतं. कितीही आधुनिक, आता आमच्या कंपनीमध्ये आधुनिक पद्धतीच्या कितीतरी नवीन नवीन येत आहेत, गोष्टी येत आहेत, भरपूरशा आहेत. जे आपण गाडीला कार मिरर जो आहे तो मिररनी आपण चेक करायचं, आता ॲटोमॅटिकली सर्व काय होतं. तुमचा कॅमेऱ्यामध्ये सुद्धा तुमचा ड्रायव्हरचा फोटो वगैरे सर्व काय येतो, गाडीचा फोटो येतो, गाडीचं सर्व काय खालचं स्कॅन होऊन तुम्हाला मॉनिटरवरती दिसून येतं सर्व काय, त्याच्यामध्ये काय आहे सर्व बाजू त्याच्यामध्ये दिसून येते. इतकं आधुनिक तंत्रज्ञान आता येत आहे हळूहळू पुढे. मग आपली उपयुक्तता तिथे भासते का मित्रांनो? आपली उपयुक्तता तिथे आहे का हे आपल्याला दाखवायचं आहे ना. आपण कोण आहोत? सुरक्षा रक्षक आहोत मित्रांनो. मग आपण आपल्या कार्यपद्धती, आपण आपलं शिक्षण, आपल्याला जे काही नॉलेज पाहिजे या संपूर्ण गोष्टी आपण घेतोय का? आम्ही आता अध्यक्षांच्या ज्यावेळेस ट्रेनिंग सेंटर उभा करणार होते, त्या म्हणजे चालू आहे आता आपलं ट्रेनिंग देण्यात, त्याच्यामध्ये सिलेबस जो आहे तो आणि नवीन नवीन सिलेबस त्याच्यामध्ये ॲड केला पाहिजे मित्रांनो. अशा बऱ्याचशाच गोष्टी त्याच्यामध्ये घेतल्या पाहिजेत की जेणेकरून आपल्याला आता एक्सरेवरती एक्सरेसुद्धा ऑपरेटर आपले सुरक्षा रक्षक करतायत मित्रांनो. बऱ्याचशाच अशा गोष्टी आहेत. मध्यंतरी मी एक तुम्हाला सांगितलं होतं की त्याचं फुल फॉर्म तुम्हाला माहिती आहे का, RF आणि NLJD ह्यासुद्धा गोष्टी सुरक्षारक्षक हाताळतायत बरं का, आपले मंडळाचे सुरक्षारक्षक हाताळतायत. आस्थापना आपल्याला नवीन नवीन गोष्टी देत आहेत. आता विजमन पास बनवणेसुद्धा मित्रांनो, जो आपण जो कंपनीमध्ये जातो ज्या ठिकाणी प्रिंटेड आपल्याला फोटो काढून लगेच पास दिला जातो हातामध्ये, ते सुद्धा आपल्या सुरक्षा रक्षक बनवतात मित्रांनो. कित्येक कंपन्यामध्ये मी ज्या ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी पाहत आहेत. म्हणजे ॲडव्हान्स आता ज्या कंपनीला पाहिजे सुरक्षा रक्षक ते ॲडव्हान्स शिकलेले सुरक्षा रक्षक पाहिजेत आणि आधुनिक तंत्रज्ञान वापरणारे आणि यूज करणारे, जसं की BMS ऑपरेटरसुद्धा मित्रांनो आपले सुरक्षा रक्षकांनी हाताळावं असं सुद्धा त्या आस्थापनेचं म्हणणं आहे आणि ते त्यांना हवं आहे तसं. मग आपण त्याच्यामध्ये परिपूर्ण आहोत का? आपण त्याच्यामध्ये कमी आहोत का? बरोबर का मित्रांनो? ह्या सर्व काही गोष्टी आल्या. आत्ताच मागे मला एक कानावरती एक गोष्ट आली, गोष्ट म्हणण्यापेक्षा एक बातमी आली की नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये महामंडळाचे सुरक्षा रक्षक येऊ पाहतायत असं ऐकायला मिळालं आणि तेथील आपले जे सुरक्षा रक्षक आहेत ते बेरोजगार होणार की काय अशी काही गोष्टी आली. शहानिशा करता अजूनपर्यंत माझ्या कानावरती तशी काही गोष्ट नाही आहे, परंतु आपले जे सुरक्षा रक्षक आहेत बिचारे त्यांना कुठून माहिती मिळाली असेल नसेल, त्यांनी मला सांगितलं. जी काही माहिती आहे ती काय अजून आपल्याला परिपूर्ण माहिती नाही आहे, परंतु त्याच्यातलंच एक उदाहरण म्हणून मी तिथे थोडंसं म्हटलं हे विचार तर करूया आपण, विचारणा करूया तिथे महामंडळाचे लोक येत आहेत की काय. तर तेथील एक आपला सुरक्षा रक्षक विभाग पाहणारे जे अधिकारी होते त्या अधिकाऱ्यांना थोडंसं मी गेलो विचारलं की साहेब म्हटलं असं असं, तर म्हणले वरच्या पातळीवरती काय चाललं आपल्याला काही कल्पना नाही आहे. परंतु म्हणले साहेब आमच्या सुरक्षा रक्षक मंडळातले म्हणले साहेब तुम्हाला खरोखर सांगायला दुःख होतं आहे म्हटले. आणि मी एका ठिकाणी म्हणले पाहायला गेलो होतो, गार्डन होतं, त्या गार्डनमध्ये पाहायला गेलो की सुरक्षा रक्षक तिथे आहे का, आणि म्हणाले तिथे सुरक्षा रक्षक दिसला नाही. मी एका व्यक्तीला विचारलं, अरे म्हणलं इथला सुरक्षा रक्षक कुठं आहे? तर ते म्हटलं काय माहीत नाही साहेब. परंतु ते साहेबांनी त्याला ओळखलं आणि ते मला सांगितलं की ज्याला मी विचारलं होतं ना तोच सुरक्षा रक्षक होता. मग मित्रांनो, अशा जर गोष्टी निदर्शनास येत असतील तर काय म्हणून तिथं ते आस्थापना अलोकेटेड म्हणजे तुम्हाला ती जागा दिली असेल. पगार तुम्हाला नाही, त्या जागेसाठी आहे मित्रांनो. जिथे जागा आपल्याला दिलेली असती ना ती जागेवरती त्या जागेला दिलेला आहे पगार. ती जागा आपल्याला जे दिले ते ती सांभाळायची आहे आपल्याला. तिथे आपल्या त्या आस्थापनेने दिलेली मालमत्तेचे संरक्षण करायचं आहे, तिथे असणाऱ्या जीवितांचे रक्षण करायचं आहे आपल्याला. याकरता आपल्याला तिथे जो काय आपला पगार सुरक्षा रक्षक मंडळाने आणि शासनाने दिलेला आहे त्याप्रमाणे तुम्हाला तो दिला जातो त्या जागेवरती राहण्याकरता. मग आपण तिथे करायला नको आहे का मित्रांनो? केलं पाहिजे ना. मग हे एक उदाहरण झालं. असं असंख्य गोष्टी आहेत की ज्या ठिकाणी आपले सुरक्षा रक्षक करतायत का हो? अशा जर चुकीच्या गोष्टी आल्या ना मित्रांनो तर भांडायचं किती भांडायचं शासनाशी? शासनाकडं तर तुमच्या चुकीच्या सर्व काही गोष्टी हे राजरोजपणे पाहतायत. मित्रांनो, आमचे ब्रीफिंगमध्ये एक अधिकारी होते आणि ते छान म्हणाले की प्रवीण, असं तुम्हाला एक उदाहरण देतो म्हणाले की तुम्ही जे पाहताय ते तुम्ही दोन डोळ्यांनी सगळीकडे पाहताय, परंतु हजारो डोळे तुमच्याकडे पाहतायत. लक्षात ठेवा मित्रांनो, आपल्याकडे जे भरपूरसे अशी आपण ज्या ठिकाणी आहोत त्या ठिकाणी जे काही असतील डोळे, ते डोळे आपल्याकडे पाहतायत ना. मग आपल्याला ज्या ठिकाणी जागा दिली असेल तिथे माहिती आहे का तुम्हाला तो कोण आहे समोरचा व्यक्ती, गार्डनमध्ये फिरायला येणारा कोण व्यक्ती आहे ना? जो कोणी लहान मुलं असतील, वयोवृद्ध असतील, रिटायरमेंट झालेले अधिकारी असतील की नाही? ते एक उदाहरण झालं. पण कुठे जर गेलं तर पाहणारे आहेत ना भरपूरसे असे डोळे आपल्याकडे. मग आपण चांगलं काम केलेलं जर असेल तर नक्कीच आपण त्याचा गुणगौरव करतो, परंतु अशा वाईट जर काही गोष्टी असतील तर त्यात पटपट पटपट सगळीकडे व्हायरल होतात मित्रांनो. लगेच इकडून तिकडून व्हायरल होऊन आणि अधिकारी आणि जे आपल्या विरुद्ध ज्या काही गोष्टी आहेत ना ते सेव्ह करून ठेवतात या सगळ्या काही गोष्टी. आणि ज्यावेळेस आपण मीटिंगमध्ये आपले संघटना प्रतिनिधी बिंबीच्या देठापासून ओरडून ओरडून आपल्या सुरक्षा रक्षकांचं गुणगान करून तिथे आपल्याला ज्या काय पाहिजेत गोष्टी त्या मिळवण्याकरता भांडत असतात <clears throat> आणि त्यांच्यासमोर ह्या अशा गोष्टी येतात, तोंडाकशी कोण पडतंय?
ज्यांना आपण नावं ठेवतोय की नाही ती लोक, बरोबर का? आपण म्हणतो म्हणजे त्याच्यातलं मी पण आलो तुमच्याबरोबर, सुरक्षा रक्षकच आहे, मी काही वेगळा नाही. मग काय करतोय आपण मित्रांनो? आपल्याला चांगलं काम करून आपल्याला ह्या समाजामध्ये आपली उपयुक्तता दाखवून द्यायची आहे. आपल्याला ज्या ठिकाणी काम दिलेलं आहे त्या ठिकाणी इमानीद्वारे काम करायचं आहे. स्पर्धा महामंडळाशी आहे, हो आहे, नक्कीच त्याच्यासाठी लढायचं आहे. आपल्याला आत्ताच ताजं उदाहरण कोल्हापुरातलं महालक्ष्मी मंदिराचं दिलेलं आहे. आपण त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षण जनरल कामगार युनियन आपले कैलासवासी माधवराव भोसले साहेब या संघटनेने अजिंक्य भोसले साहेब यांनी तत्काल म्हणजे कोर्टामध्ये जाऊन त्याला स्टे ऑर्डर आणून त्याच्यावरती ज्या कोर्टाने आता म्हणजे सांगितले की बाबा तिथले सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक काढायचे नाहीत, आत्ता तिथे आपले सुरक्षा रक्षक इमानीद्वारे काम करतायत, महिला सुरक्षा रक्षक आहेत, सुरक्षा रक्षक, आणि अतिशय सुंदर काम करतायत. आपण प्रत्यक्षात जाऊन तिथे मी त्यांची मुलाखत घेतलेली आहे, आपल्या चॅनलमध्ये त्यांचा व्हिडिओ आहे, व्हिडिओ तुम्ही पहा. कोल्हापूरमधले सुरक्षा रक्षकांच्या ज्या काही व्यथा आहेत मी त्याच्यामध्ये मांडलेल्या आहेत आणि छान काम करतायत, अतिशय सुंदर काम करतायत. त्यांनी केलेलं म्हणजे आत्तापर्यंत करत आलेले आहेत. अहो तीळ मात्र एवढी शंका देत नाहीत, अशी एवढे चांगले काम करतायत आपले सुरक्षा रक्षक. मी आता मुरबाडच्या ठिकाणी गेलो होतो, त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक आहेत, इतक्या लांबून प्रवास करतात, येण्या जाण्याचं दळणवळणाचं साधन नाही त्यांच्याकडे, परंतु ते आपली नोकरी वाचवण्याकरता सर्व काही सोडून ते फक्त ड्युट्याने ड्युटीचाच विचार करतात मित्रांनो. त्या ठिकाणी दांडी मारत नाहीत, काही नाहीत, पाऊस वारा ऊन काहीसुद्धा त्याला हे नाही आहे, परंतु त्या ठिकाणी पोचतात आणि तिथे ड्युटी करतात. कारण हे नाही पोचले तर तिथला जो व्यक्ती आहे तो रिलीज होणार नाही. अहो खाण्यापिण्याच्या सुद्धा सोयी नाहीत अशा ठिकाणी, विचार करा, वॉशरूमला जायला सुद्धा नाही आहेत, अशा सुद्धा ठिकाणी आपले सुरक्षा रक्षक काम करतायत. मग रे बाबांनो, असे बोट्यावरती मोजण्या इतके नको आहेत ना आपल्याला. आपल्याला संपूर्णतः 100% सर्व सुरक्षा रक्षकांनी इथून पुढे तरी चांगलं काम केलं पाहिजे. आणि हा व्हिडिओ सगळ्यांना जास्तीत जास्त पोचवा. बरेचसेच लोक आहेत मित्रांनो. आता मागील व्हिडिओचा जर विचार केला तर मी जो व्हिडिओ आता बनवला होता, जो विषय घेतला होता, त्याच्यामध्ये किती सुरक्षा रक्षकाने पाहिली, 1000 सुरक्षा रक्षकाने तो व्हिडिओ पाहिला, म्हणजे व्ह्यूज आले. आणि ज्यामध्ये फक्त पगारवाढ हा फक्त एक सब्जेक्ट विषय घेतला होता, त्याच्यामध्ये 6000 आपल्या व्ह्यूज त्याचे आले. का रे बाबा, हे व्हिडिओ काही टोचतायत का? अरे अशी जी काही संकल्पना आपण ठेवतोय सर्वांच्या समोर, हे सर्वांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे, ही तळमळ आहे आपली. कारण यातूनच आपल्याला निर्माण करायचा सुरक्षा रक्षक जो हरवलेला नाही आहे, आहे पण हरवला नाही आहे मित्रांनो, आहे तो, त्याला आपल्याला संघटित करायचं आहे आणि सगळ्यांना एकजुटीने यायचं आहे. आपण आता बेस निर्माण करतोय.
पहिला जो पाया जो आहे तो आपला चांगला आणि मजबूत असला ना, पुढे लढण्यासाठी अरे काय विचारूच नका मित्रांनो. लढण्यासाठी भरपूरशा काही गोष्टी आहेत ज्या आपण गोष्टी ठेवलेल्या आहेत. जानेवारी महिन्यापासून आपण त्याचा प्रयत्न करतोय, पराकाष्ठा करत आत्तापर्यंत आलोय आणि करतच राहतोय, थांबणार नाही आपण, चालत राहणार. परंतु ह्या जो काय प्लॅटफॉर्म जो बनवायचा आहे तो बनवण्यासाठी आपल्याला चांगलं, आणि तुम्ही म्हणत असाल की साहेब महामंडळाचा आणि युनिफॉर्मचा आणि हा विषय आहे, नाही असं नाही आहे, परंतु प्रथमतः आपण ज्या ठिकाणी आहोत त्या ठिकाणी इमानत बरे सुरक्षा रक्षक मंडळाने आपल्याला तिथं अलोकेटेड केले, जायचं आणि करायचं. आता तुम्हाला त्याच्या पुढचं उदाहरण सांगतो मित्रांनो. बरेचसेच माझ्याकडे असे उदाहरण आहेत ना, काही काही लोक जायला मागत नाहीत. आता बदलापूरमधून मित्रांनो मुंबईसारख्या ठिकाणी जायचं म्हटलं तर नको साहेब, मग ते खूप लांब आहे साहेब. आणि आम्ही ड्युटी करतोय 12-12 16-16 म्हणजे तास जेवढे आपल्याला रिलेवर येत नाही तोपर्यंत आपल्याला ड्युटी करावं लागते ना. 12 तासाचं 16 18 तास 6 8 तासाचं 16 तास 24 तास आपल्याला जोपर्यंत रिलेवर येत नाही तोपर्यंत थांबावं लागतं, सोडू तर शकत नाही मित्रांनो. मग आपले ड्युटी करतायत ना, कुठून कुठून सुरक्षा रक्षक जाऊन आपले ड्युटी करतायत, परंतु आपल्याला ज्या ठिकाणी दिले त्या ठिकाणी इमानीत बरे अजून ड्युटी करतायत ते. इथंच पाहिजे तिथंच पाहिजे नाही, ज्या ठिकाणी जाईल त्या ठिकाणी ड्युटी आपण करायचीच आहे. उन्हा वाऱ्यात अहो कुठं कुठे नाही केलं आपण. ठाण्यामधल्या सुरक्षा रक्षकांच्या ज्यावेळेस मुलाखत घेतल्या होत्या त्यावेळेस पहा त्या सुरक्षा रक्षकाची आपण रील्ससुद्धा छोटीशी बनवली आहे त्याच्याविषयी. तो सुरक्षा रक्षक कचऱ्यामध्ये मित्रांनो, ज्या ठिकाणी सगळा कचरा येतो, ठाण्यामधला सर्व काही कचरा आहे आणि तो कचरा डेपो आहे, त्यामध्ये तिथे कचरा येतो तिथून त्याचं विघटीकरण हे केलं जातं, अक्षरशः उभं राहायला सुद्धा नाही आहे. पण Pravin Vitekar हा चॅनल तिथे गेला, त्या चॅनलने तिथे त्या उभा राहून त्या दलदलीमध्ये त्या पाऊस चिखल वगैरे सर्व काय होतात त्याच्यामध्येच त्या सुरक्षा रक्षकाची मुलाखत घेतली. सल्यूट आहे त्या सुरक्षा रक्षकाला. तिथे गुदमर म्हणजे वास एवढा हे होत होता की मित्रांनो थांबायला सुद्धा होत नव्हतं. अशा ठिकाणी आपले सुरक्षा रक्षक काम करतात, इमान इतबारे हलत सुद्धा नाही, आणि ते परफेक्टली युनिफॉर्ममध्ये आहे, तो युनिफॉर्ममध्ये शूज टोपी काढलेली नाही आहे. असा सुरक्षा रक्षक पाहिजे मित्रांनो. येत्या काळामध्ये परफेक्टली जो युनिफॉर्म आहे त्या युनिफॉर्ममध्ये आपला सुरक्षा रक्षक दिसला पाहिजे, प्रामाणिक दिसला पाहिजे. आपली स्पर्धा येणाऱ्या भरपूरशा गोष्टी आहेत, स्पर्धा आपल्याला वाढत वाढत चालल्यात, त्यामध्ये आपला आपण स्वतः बनूया, आपलं महत्त्व जे आहे ते आपण टिकून राहिलं पाहिजे. दांड्या न मारणं, विदाऊट लिव्हवरती नाही जायचं आहे, भरपूरशा अशा गोष्टी आहेत त्यासुद्धा टाळता येईल तेवढ्या टाळा. आपल्याला जेवढे आपल्याला सुरक्षा रक्षक मंडळामधून आपण काम करतो त्यावेळी चांगलं काम करा, वाईट ज्या गोष्टी असेल त्या असा वर्ज्य करा, आणि खरोखरच ज्या ठिकाणी चुकीचं काय घडत असेल तर त्या Pravin Vitekar चॅनलला कळवा मित्रांनो. आपण नेहमीच वेगवेगळे विषय घेतोय, आणखीनचे विषय आहेत ते सुद्धा घेऊया, पुढील व्हिडिओमध्ये भेटूया. तुर्तास आपली काळजी घ्या सर्वांनी, आणि जो विषय आहे तो सर्वांच्यापर्यंत पोहोचवा, फॉरवर्ड करा, हीच आपल्याला विनंती. भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.